बंजारा समाज सुद्धा आता आक्रमक झालेला पाहायला मिळतो आपल्याला. मोर्चे सुद्धा निघायला सुरुवात झाली की एस टी प्रवर्गामध्ये समावेश करा. त्या पाठोपाठ आता वंजारी समाज सुद्धा आक्रमक झालेला आहे.
हे बघा, ज्याच्यात नोंदी आहेत त्यांना दिलं पाहिजे हे मत आम्ही जाहीर केलेलं आहे, कारण यांच्यासारखे आम्ही जातीवादी नाही आहेत. कुणाच्या लेकराचं वाटोळं आम्ही कधी होऊ देत नाहीत, पण तुम्ही आमच्या लेकरांवरती विनाकारण वाटोळं व्हावं म्हणून जे आर चॅलेंज करणार, अरे तुमचे बी होते, तुमचं वरचं दोन टक्के होतं. आणि आम्हाला विरोध कोण करतंय? लाभार्थी टोळीचं ऐकून, परळीची लाभार्थी टोळी त्याचं ऐकून त्याचा तर एक डोळा चष्म्याच्या बाहेर यायला लागला आता, असं त्याच्याच जवळचे त्याच्याच जातीतले कार्यकर्ते सांगत आहेत. म्हणजे हे बेकार फेड असते गरिबाचा वा वाटोळं करायला लागल्यावर. आम्हाला विरोध कोण करतंय? ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळं धक्का लागत नाही ती. धनगर समाजाच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तर ते परळीच्या लाभार्थी टोळीनं त्यांना हाताखाली धरले. वंजाऱ्याच्या आरक्षणाला मराठ्यामुळं धक्का लागत नाही आमच्या विरोधात ती. आणि हे गोरगरीब धनगराला गोरगरीब ओबीसीला कळायला लागले, ज्यांचं काहीच धक्का लागत नाही ते मराठ्यांच्या विरोधात लढतात. याचा अर्थ यांना ह्या परळीच्या लाभार्थी टोळीला धनगराचा वापर करून मराठा संघ भांडणं करायचे. गोरगरीब ओबीसीच्या तेच ध्यानात आले. ज्या आरक्षणाला धक्का लागतोय का नाही लागत ते भांडण्याऐवजी ज्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही म्हणजे धनगर आणि वंजारी ते आमच्या विरोधात मोर्चा काढणार, ते विरोधात आमच्या भाषेचा प्रयोग करणार. मग त्या ओबीसीच्या आणि गरीब धनगरांच्या लक्षात आलं की हे परळीच्या लाभार्थी त्या टोळीचं ऐकून, ती अजित पवारांची टोळी त्यांचं ऐकून विनाकारण हे धनगराचे आणि मराठीचे भांडणं लावायला लागले. आणि ती लाभार्थी टोळी अशी आहे ती प्रत्येक जातीचा वापर करते. आत्तापर्यंत मराठ्याचा केला, आता धनगराचा करायला लागली.